नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उन्हाळ्यात स्किन इन्फेक्शन होऊ नये यासाठी काय काळजी घेतली पाहिजे याबद्दल अधिक माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या Healthy lifestyle या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून अशीच छान छान माहिती पुढेही तुम्हाला पाहता येईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. उन्हाळ्यात तापमान वाढत असताना स्किन इन्फेक्शनचा धोका देखील वाढतो. सतत घाम येणं आणि त्वचेतील ओलावा यामुळे आपली त्वचा खूप संवेदनशील बनते. आपल्या काही दैनंदिन सवयीमुळे स्किन इन्फेक्शनचा धोका वाढू शकतो. विशेषतः उन्हाळ्यात पाच सवयी आहेत ज्या तुम्ही टाळल्या पाहिजेत. एक, ओले कपडे घालणे. उन्हाळ्यात घाम येणं सामान्य आहे, परंतु ओले कपडे घा घालण्याने त्वचा ओलसर राहते, ज्यामुळे बॅक्टेरिया आणि फंगसच्या वाढीसाठी अनुकूल वातावरण तयार होतं. यामुळे स्किन इन्फेक्शनचा धोका वाढतो. म्हणून नेहमी कोरडी कपडे आणि सुती कपडे घाला. तसेच कधीकधी जास्त घामामुळे आपले कपडे ओले होतात. या परिस्थितीत तुम्ही तुमचे कपडे बदलून कोरडे कपडे घालावेत. दोन, सार्वजनिक ठिकाणी अनवाणी चालणे. स्विमिंग पूल, जिम आणि सार्वजनिक शौचालय यासारख्या सार्वजनिक ठिकाणी फंगस आणि बॅक्टेरियाचा धोका जास्त असतो. अनवाणी चालल्याने हे जंतू तुमच्या त्वचेच्या संपर्कात येऊ शकतात आणि स्किन इन्फेक्शनचा धोका होऊ शकतो. म्हणून नेहमी चप्पल किंवा बूट घाला. तीन, घट्ट कपडे घालणे. उन्हाळ्यात घट्ट कपडे घालणाऱ्या लोकांना स्किन इन्फेक्शनचा धोका जास्त असतो. घट्ट कपडे घातल्याने त्वचेवर जळजळ होऊ शकते, ज्यामुळे स्किन इन्फेक्शनचा धोका वाढतो. उन्हाळ्यात सैल कपडे घाला. तुम्ही सुती कपड्यांना प्राधान्य द्या. चार, घाणेरडा टॉवेल आणि अंथरुणाचा वापर करणे. घाणेरडा टॉवेल आणि अंथरूण हे बॅक्टेरिया आणि फंगसचं ठिकाण बनू शकतं. यांचा वापर केल्याने स्किन इन्फेक्शनचा धोका वाढतो. म्हणून नेहमी स्वच्छ टॉवेल आणि अंथरूण वापरा. पाच, घामाकडे दुर्लक्ष करणे. घामामध्ये मीठ आणि इतर पदार्थ असतात, ज्यामुळे त्वचेची जळजळ होऊ शकते. उन्हाळ्यात घामाकडे दुर्लक्ष केल्याने स्किन इन्फेक्शनचा धोका वाढतो. म्हणून नियमित आंघोळ करा आणि घाम स्वच्छ करा.
हे उपाय करा. नियमितपणे अंघोळ करा आणि तुमची त्वचा स्वच्छ ठेवा. सैल आणि सुती कपडे घाला. सार्वजनिक ठिकाणी अनवाणी चालू नका. घाणेरडे टॉवेल आणि अंथरूण वापरू नका. घामाकडे दुर्लक्ष करू नका. निरोगी आहार आणि भरपूर पाणी घे प्या. व्हिडिओमधील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या हेल्दी लाईफस्टाईल या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.